बघा, एक गाडी सोलापूर ते पुणे तीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावते व सत्तर किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते, तर गाडीचा सरासरी वेग किती सर? लक्ष द्या लेकरांनो, सरासरी वेग काढण्यासाठीचं सूत्र, हे काही सूत्र पक्के पाठ करा. सूत्र आहे दोन एक्स वाय अंशामध्ये छेदामध्ये एक्स अधिक वाय, हे सूत्र आहे. आता इथं प्रश्न पडतो हे एक्स काय, तर जातानीचा वेग यासाठी वापरलेलं एक्स हे चलपद आणि वाय म्हणजे काय सर, तर परत येतानीचा वेग यासाठी वापरलेलं चलपद. ओके, आता जातानाचा वेग आहे तीस व येतानीचा वेग आहे सत्तर किलोमीटर प्रति तास. सूत्रामध्ये मांडा. सूत्र दोन एक्स वाय अंशामध्ये एक्स अधिक वाय छेदामध्ये. ओके, म्हणजे दोन गुणिला एक्स जातानीचा वेग अर्थात तीस किलोमीटर प्रति तास, याला गुणिला वाय आहेत येतानीचा वेग अर्थात गुणिला सत्तर, छेदस्थानी एक्स अधिक वाय. हे एक्स आणि हे वाय आहे, छेदस्थानी हे तीस आणि सत्तर अधिक स्वरूपात मांडा. ओके, आता दोन गुणिला तीस गुणिला सत्तर हे पद असेच, छेदातील ही बेरीज शंभर सर. इथं या शून्याला हा शून्य, या शून्याला हा शून्य गेला, मग उरले दोन तीन आणि सात यांचा गुणाकार, बेत्री सहा आणि साही सात बेचाळीस किलोमीटर प्रति तास. हा त्या गाडीचा काय असेल सरासरी वेग. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.